सोयाबीनची पेठ माणसाला खायला लागते का नाही लागत सोयाबीनची पेठ कोण खात कोंबड्या ज्या भाजपच्या लोकांना माणसापेक्षा शेतकऱ्यापेक्षा कोंबड्या मागल्या जे वाटतात त्यांनी शेतकऱ्यांना मतदान मागावं का मतदान कुणाला मागाव त्यांनी <laughs> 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 मतदान आता कोंबड्यामध्ये काय कोंबड्या सांगत नसते आम्हाला आयात करा म्हणून <laughs> विनोदाचा विषय असला तरी तुम्हाला त्यातला वस्तू सांगतो पोल्ट्री हे मोठे मोठे उद्योगपती पो पोल्ट्रीचे उद्योजक आहेत त्यांच्या दबावाला बळी पडून त्या भाजप सरकारनं सोयाबीनची पेंट आयात केली त्याच्यामुळं आपलं नऊ दहा हजारावर गेलेलं सोयाबीन परत चार हजारावर माघारी आलं हे भाजपचं शेतकरी विरोधी पहिलं धोरण आपल्या गावात दूध आहे बऱ्यापैकी दुधाचे उत्पादक बरे शेतकरी आता तुम्ही समजा वरव्याचं दूध असेल तर भाग वेगळा पण जर डेअरीला दूध घातलं काय का दुधात भावाच डेरीच नाही डेरी सांगा हो डेरीचं सांगा डेअरीच डेरीचा डेअरी गा घात गायचं गायचं गाईचं गाईचं हा पंचवीस सव्वीस बरोबर आहे वर्ष दीड वर्षापूर्वी का चौतीस रुपये होता चौतीस पस्तीस दीड दोन वर्षापूर्वी तर सुग्राचं पोट होता अकराशेला आज सुग्राचं पोट किती आहे सतराशेला मग सुग्राच्या बाळात वाढ झाली दुधाच्या बाळात वाढ झाली का नाही झाली कशामुळे झालेलं आहे आता एक तुम्ही शहराजवळच आपलं गाव आहे मला आपण शहरात वर घालू शकता जी गाव जे शेतकरी शहरापासून लांब आहेत त्यांना नाही लागणार ना दूध घ्यावं लागतंय काही काय आता सकाळीच मी कळण काय गावात घेतो त्यांचं दूध फक्त बावीस रुपयांना घेते बावीस रुपये उत्पादन खर्चात वाढ झाली बरं यांनी हा मी भाव दिला आता आपल्या गावात डेरी आहे का आपल्या गावात डेरीची गरज पडत सर त्यामुळे तुम्हाला ते काय मला सांगा मला एकच विचारायचंय एवढं मोठं दूध आहे या सरकारनं दुधाच्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी दुधाचं अनदान जाहीर केलं होतं एका तरी शेतकऱ्याला अनुदान मिळालंय का मिळालं का काय तरी एखाद्या मिळालं कांदा आहे का कांदा कांद्या कांदा कधी बरं मुज का अस ना मागच्या पाच वर्षात ह्या केंद्र सरकारच्या भाजप सरकार धोरणामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय थोडा कांद्याला असा भाव आला म्हणलं यांनी निर्यात बंदी लावलेली निर्यात बंदी मागच्या वर्षी उडवली का, का त्यांनी कुठल्या पांढऱ्या कांद्याची कारण पांढरा कांदा कुठे फुटतो गुजरातला महाराष्ट्रात लाल कांदा असतो मग जो जे भाजप जे सरकार गुजरातच्या शेतकऱ्याला वेगळा न्याय आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वेगळा न्याय देतो त्या सरकारला त्या भाजपला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच मत मागायचा अधिकार आहे का <laughs> हे गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे वेग वेग मला बोलू द्या परत तुमचं भाषण ठेवू मला इथं तरुण बसले मला तरुणाला विचारायचंय आपण वेगवेगळ्या परीक्षा देतो आपण मागच्या दोन वर्षात बऱ्याच दो परीक्षा झाल्या तर परीक्षा झाली पोलीस भरती झाली जलसंपदा विभागात झाली जलसंधारण विभागात जल झाली आपल्या देशात जर कलेक्टर व्हायचा असेल आणि त्या परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल तर किती रुपये फीस आहे शंभर रुपये आणि जर तलाठी व्हायचं असेल तर किती रुपये भरू लागते हजार रुपये मग तलाठी मोठा कलेक्टर तले, मोठा तर कलेक्टरला शंभर रुपये आणि तलाठी वेळायचं म्हणलं की हजार रुपये ज्यावेळेस आम्ही उपमुख्यमंत्र्यांना म्हणलं की बाबा तुम्ही हजार रुपये फीस ठेवू नका बेरोजगार तरुणांना पिळवणूक करू नका तर ते काय म्हणले विद्यार्थ्यांमध्ये सिरियसनेस यावा म्हणून आम्ही एक हजार रुपये केली मग शंभर रुपये घेऊन जे आय एस सी परीक्षा देतात क्रेटरफॉर्यची परीक्षा देतात ते काय सिरियसनेस देतात विद्यार्थी बरं हे पैसे हजार रुपये एक वेळ आपण समजू शकलो असतो त्यांनी राज्य सरकारला गेले तरी समजू शकलो असतो पण हे सगळे पैसे आपल्या राज्यातल्या महायुती सरकारनं सगळे पैसे खाजगी कंपनीची भरती केली सगळ्या खाजगी कंपनीची भरती केली लाखो कोटी रुपये बेरोजगार न घेऊन त्या कंपन्याची भरती केली केली ती केली पुन्हा काय मला एक सांगा ह्या दोन वर्षात ज्या परीक्षा झाल्यात एक परीक्षा सांगावर त्याचा पेपर फुटला नाही सगळ्या सगळ्या परीक्षेचे पेपर फुटले एक ही परीक्षेचा पेपर फुटला म्हणजे एक ही परीक्षा पारदर्शकपणे झाली नाही कारण कारण यांनी खाजगी कंपन्याला ते टेंडर दिलं होतं त्यामुळे आपण विचार केला पाहिजे की ही लोक ना शेतकऱ्यांच्या हिताची आहेत ना युवकांच्या हिताची आहेत वेदांता प्रकल्प गुजरातला गेला एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला बन रत्ता गुजरातला गेला ज्यावेळेस आपल्यातल्या लोकांनी विचारलं की आमच्या देशातल्या आपल्या राज्यातल्या दे तरुणाच्या रोजगाराचं काय तर आपले मुख्यमंत्री म्हणले की मोदी साहेब आपल्याला यापेक्षा मोठा प्रकल्प देणार आहेत दिला का काहीच नाही मोदी साहेबांनी दिला आपल्याला त्यामुळे अशा लोकांच्या हो आपले उद्योग पुरवणाऱ्या हो लोकांच्या हो आपण पाठीशी राहायचं काही ठरवलं पाहिजे त्यांनी आता लोकसभेला निब्बर हवाला दिला महाराष्ट्राच्या जनतेनं त्यानंतर यांना काय आठवली लाडकी बहीण बही ही लाडकी बहीण नाही ही लाडकी खुर्ची धोक्यात आली म्हणून बहीण आठवलेली आहे स्वतःची पुढची धोक्यात आली म्हणून बहिणी आठवलेली आहे काय बहिणीचं काय गेलं मला आपल्याला सांगायचंय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले होते दोन हजार एकोणीस ला त्यांनी सांगितलं होतं की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार त्यावेळेस कुठली निवडणूक नव्हती मुख्यमंत्री झाला झाल्या पहिल्या महिन्यात त्यांनी कर्जमाफी घोषणा केली कर्जमाफी केली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दीड लाख रुपये प्रत्येक अंगठ्यावर जमा झाले त्यावेळेस निवडणूक होती का कुठली